सर्वांना नमस्कार. आज जिल्हा प्रशासनमार्फत आणि विशेषतः जिल्हा परिषद कोल्हापूरमार्फत आम्ही आज ग्रीन डे आणि अर्थ आवर आम्ही मोठा चांगल्या पद्धतीने साजरा करत आहोत. याच्यामध्ये जिल्हा परिषदचे सगळा कर्मचारी अधिकारी आज एक दिवस 5 किलोमीटरच्या आतमध्ये असेल तर चालत या सायकलद्वारे येणार आहेत आणि 5 किलोमीटरच्या बाहेर असेल तर EV vehicle या व्हेकल पूल करून तर जिल्हा परिषदला येणार आहे. मोठ्या संख्येने येणार आहेत. आम्ही पूर्ण ऑर्डर्स वगैरे काढलेली आहेत आणि आज एक दिवस विशेषतः लिफ्ट विफ्ट बंद करून आमच्याकडे 4 मजला आहे, चारही मजलाला चालत जाणार आहेत आणि एक दिवस आज पूर्ण.
आत्ताच सायकलवरून येताना एक आजोबा मला भेटले की जे 76 वर्ष वयाचे आहेत आणि ते सायकलवरून येत होते. त्यांनी सांगितलं की एवढे वर्ष ते सायकलवरून प्रवास करतात, त्यामुळे एकही गोळी त्यांना लागलेली नाही. तर सायकलवरून सायकलचा ती प्रिंट कमी काढून कमीत कमी कागदांचा वापर जो काही करता येईल आणि ऊर्जेची बचत करून त्यातून एक ऊर्जेचं ऑडिट कसं आपलं कार्यालयाचं करता येईल याचा एक प्रयत्न पूर्ण सर्व कार्यालयामध्ये आज केला जाणार आहे. माझं जिल्ह्यातील सर्व आस्थापनांना आणि सर्व नागरिकांना नम्र आव्हान आहे की आपणही या ग्रीन डेमध्ये सहभागी व्हावं. आज आपण सहभागी झाला नसेल तर आपण तसा एक दिवस.
आज किती युनिट्स आम्ही कमी वापरलं तो आम्ही ऑडिटसुद्धा असा कलेक्टर सरांनी म्हटल्याप्रमाणे आम्ही करणार आहोत. एक नवीन सुरुवात आहे कोल्हापूरसाठी, कोल्हापूरच्या वातावरणासाठी एक नवीन सुरुवात आहे आणि प्रत्येक वर्ष अशा पद्धतीने साजरा करणार आहोत. आणि या माध्यमातून मी सगळं कोल्हापूर रहिवासीला मी आवाहन करतोय की आज एक दिवस 8:05पासून 8पासून 8:10पर्यंत तुमच्या घरामध्ये सुद्धा तुम्ही हा विषय साजरा करावे आणि पूर्ण लाईट वगैरे बंद करून एक दिवस आमच्यासाठी अर्थ आवरसाठी सगळ्यांनी साजरे करावे. धन्यवाद.
बोर मारायचे आहे? मग आजच संपर्क करा गिनीज बुक नोंदणीकृत भूजल संशोधक पांडुरंग जगन्नाथ साळुंखे यांना. तसेच तुम्हाला तुमचे घर, जागा किंवा इतर अडचणी असतील तर तुम्हाला उपाय व मार्गदर्शन करतील. आजच कॉल करा पांडुरंग जगन्नाथ साळुंखे, मोबाईल नंबर 9665633970. विश्वास आणि अनुभवाचं एकमेव नाव पांडुरंग जगन्नाथ साळुंखे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी डिजिटल.